स्मार्ट झालं असेल ना? ओके, सो तुमचं गोल, तुमचं उद्दिष्ट हे स्मार्ट असलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी स्मार्ट दिसतात, खूप छान दिसतात, पण माझं गोल त्याच्यासारखं आहे का? ते स्मार्ट व्हायचं असेल तर कसं असलं पाहिजे? येस म्हणजे त्याचं स्पेसिफिक, नेमकं असलं पाहिजे, मेजरेबल, मोजता आलं पाहिजे. एकदम खूप मार्क मिळवायचे मला बोर्डाच्या परीक्षेत असं काही कोणी म्हटलं नाही, ती चांगली गोष्ट आहे. तर ठरलेलं आहे, पण ते पण कसं पाहिजे? नेमकं पाहिजे. त्याच्यातलं ए जे आहे ना, ते फार महत्वाचं आहे. काय बरं ए म्हणजे सांगाल शब्द? A means what?
Achievement.
Achievement. Okay, so मी त्याचं जरा थोडंसं वेगळं हे केलंय, अम्बिशियस म्हणजे महत्वाकांक्षी असलं पाहिजे. मला जे काही मिळवायचं आहे ते मिळवण्यासाठी मला धडपड करायला लागली पाहिजे. नाहीतर आता मला जे नववीला गुण होते दहावीला तेवढे मिळणारच आहे. तेवढंच जर मी ठेवलं तर मला त्याच्यापेक्षा जास्तीचे गुण दहावीला मिळवायचे. सो मला काय करायला पाहिजे? माझं गोल हे अम्बिशियस ठेवलं पाहिजे, महत्वाकांक्षी ठेवायला पाहिजे. त्यातलं आर रिअलिस्टिक, वास्तवाला धरून. नाही तर मला नववीला गुण होते पन्नास टक्के आणि आता मी विचार करतो नव्वद टक्के. सो मला तर जो काही मोठी उडी मारायची आहे तेवढी शक्य आहे ना मला उडी घेणं, हे मला तपासून पाहायला लागणार. येते लक्षात? किंवा मला आता समजा असं गृहीत धरू, तुला किती मार्क होते नववीला? सत्तर टक्के. तुझा आताचं टार्गेट किती आहे? नव्वद. सो सत्तर वरून नव्वद ला जाणं म्हणजे मला काहीतरी एफर्ट्स घ्यायलाच लागणार आहे. नाही घेतले तरी त्याला सत्तर टक्के गुण मिळतीलच. मी आता लिहून देतो, तू काय अभ्यास नको करू, जसा तू नववीला केला होतास तसा जरी केला तरी तुला दहावीला सत्तर टक्के गुण मिळतील. पण मला जर नव्वद टक्के गुण मिळवायचे असतील तर मला काय करायला पाहिजे? मला जरा धडपड करायला लागली पाहिजे. मी नववीला समजा दोन तास अभ्यास करत होतो, दोन तास आपण सगळ्यांनी जरी केला ना तरी तुम्हाला जेवढे नववीला होते तेवढे गुण मिळतीलच मिळतील. पण मला त्याच्यापेक्षा जास्त मिळवायचे असतील तर मला काहीतरी वेळेचं नियोजन करायला लागणार. मी दोन तीन गोष्टी आज तुम्हाला या सगळ्या सत्रामध्ये सांगणार आहे. त्यातलं आता मी थोडंसं ओझरतं फक्त हे केलं की आपलं टार्गेट गोल ते नेमकं करा आणि ते जरा थोडं सब्जेक्ट वाईज बांधून त्याच्याविषयी जरा आपल्याला किती टक्के त्या विषयातले मार्क मिळवायचे ते अंतिम करा. ओके.